पालम तालुक्यातील पिंगळी तडलीमामा वझूर रावराजूर गोदावरी नदीवरील पुलाचे काम पूर्ण करा, भाजपा युवा मोर्चाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील पिंगळी तडलीमाला वझूर रावराजूर प्रजमा 35 गोदावरी नदीवरील पुलाचे काम बरेच दिवस झाले, पण काही तांत्रिक बाबीमुळे बंद आहे. तांत्रिक बाजू पूर्ण करून सदरील पुलाचे काम त्वरित पूर्ण करण्यात यावे. या पुलामुळे नांदेड लातूरकडून येणारी वाहतूक परभणी बाहेरून पिंगळी मार्गे जाण्यास मदत होईल. परभणी तसेच गंगाखेडची वाहतूक कोंडी रोखण्यास देखील या पुलाची मोठी मदत होणार आहे. तसेच या मार्गात येणाऱ्या ग्रामीण भागाचा देखील विकासात चालना मिळेल. सदर पुलाचे काम 75% पूर्ण करण्यात आले आहे. उर्वरित कामाची तांत्रिक बाजू दूर करून पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे असे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. या निवेदनावर माजी जिल्हा अध्यक्ष भाजपा युवा मोर्चा परभणी रामदास पवार, अक्षय डहाळे, संदीप कुलकर्णी, राम कुलकर्णी आदींच्या स्वाक्षरी आहेत. लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, परभणी.
ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चा परभणी महानगरच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. त्यात असं नमूद करण्यात आलेलं आहे की जो वजूर गावचा पूल आहे तो जवळपास 75% पूर्ण करण्यात आलेला आहे, पण अद्यापही 25% काम राहिलेलं आहे. सदरील काम लवकरात लवकर पूर्ण करावं. या पुलाचे काम झाल्यामुळे जे परभणी शहरातून म्हणजे नांदेड आणि लातूरला जी वाहतूक होते नेहमी, तर त्या वाहतुकीमुळं बऱ्याच वाहतुकी अवजड वाहनांची होते. तर नांदेडवरून जे वाहनं येतात त्यांना बायपास म्हणून या रस्त्याचा म्हणजे पिंगळी मार्गे जर आपण वळवली ही ट्रॅफिक तर या रस्त्याचा चांगला उपयोग होईल आणि ह्या जर पूल झाला तर सरळ ही वाहतूक परत आपल्याला लातूरकडं पाठवण्यास मदत होईल. म्हणून हा पूल लवकरात लवकर पूर्ण करावा व परभणीची वाहतूक देखील यामुळे सुरळीत होईल आणि गंगाखेडची देखील यामुळे वाहतूक सुरळीत होईल. तरी हा पूल लवकरात लवकर पूर्ण करावा असं या आशयाचं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना देण्यात आहे.
आज भारतीय जनता युवा मोर्चा परभणी महानगरच्या वतीने वझूर ताडलिमला मध्ये जे पूल आहे त्याच्या जवळपास 75% काम पूर्ण झालेलं आहे, तर ते काम लवकर कंप्लीट करण्यात यावं. त्याचं काम संथ गतीने चालू आहे, ते लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावं, जेणेकरून परभणी शहरामध्ये येणारी जी वाहतूक आहे, नांदेड मार्गे परभणी शहरात येणारी जी वाहतूक आहे, तर ती बायपास करून आपल्याला पिंगळी मार्गे वळवण्यात मदत होईल आणि परभणी शहराचा लोड कमी करण्यास आपल्याला चांगला त्याचा हातभार लागेल. अशा अनुषंगाने आज भाजपा युवा मोर्चा परभणी महानगरच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे.
Loknayak news.